तर हे आहे नाचनवेल फाट्याजवळील इंडियन पेट्रोल पंपाच्या शेजारी hotel Trupti family restaurant. Veg non veg guaranteed तुम्हाला भेटेल. चांगल्या क्वालिटीचं जेवण तुम्हाला इथं भेटेल. आणि या हॉटेलचे मालक हे मान्य श्री किरण भाऊ धुमाळ. त्यांच्या या हॉटेलला एक वेळेस नक्कीच भेट द्या. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9423593969. या नंबरवर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता, ऑर्डर देऊ शकता. हे अतिशय सुंदर भव्य दिव्य हे हॉटेल आहे आणि या हॉटेल ठिकाणी तुम्ही नक्कीच एक वेळेस यावं आणि फॅमिली सोबत इथं आपण या हॉटेलचा आस्वाद घ्यावा. चांगल्या प्रकारे तुम्हाला इथं सगळं एकदम काळजीपूर्वक टिपटॉप घेतलेली हॉटेल तुम्हाला इथं भेटेल. तर किरण भाऊ धुमाळची ही हॉटेल तृप्त आहे आणि या तृप्ती हॉटेलमध्ये तुम्ही नक्कीच एक वेळेस व्हिजिट द्या.
ला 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 ला.
मग काय चाललं तुम्हाला साहेब? बरं आहे एकदम?
बस काही नाही हो, मस्त एकदम बिलकुल.
वा वा, तुमच्या हॉटेलमध्ये येऊन मला अतिशय आनंद वाटला. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
तुम्हालाही आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या.
ही दिवाळी तुम्हाला सुख समृद्धी व भरभराटी जावो. आपला हा हॉटेल तृप्तीच्या माध्यमातून जो व्यवसाय आहे हा व्यवसाय चांगल्या प्रकारचा ग्रोथ हो आणि आपण ज्या स्वप्नांनी या हॉटेलला रंग दिला त्या रंग तुमचे स्वप्न तुमचे साकार हो आणि या दिवाळीच्या माध्यमातून तुमचं जीवन यशस्वी हो अशी तुम्हाला या दिवाळीनिमित्त मी शुभेच्छा देतो. आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नाचनवेल तालुका कन्नड या ठिकाणी आमचे मित्र मान्य श्री किरण धुमाळ यांची हॉटेल तृप्ती या ठिकाणी आल्यानंतर त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्याच दिल्या, परंतु या परिसरातील जे आमचे मित्र कंपनी आहे, या परिसरातील जे बी नागरिक आहे त्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, कधीतरी आमच्या या नाचनवेल या त्रिफुलीवर चौफुलीवर इथं आमचे मित्र मान्य श्री किरण धुमाळ यांचे हॉटेल तृप्ती आहे. या ठिकाणी तुम्हाला एकदम शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही प्रकारचं जेवण तुम्हाला चांगल्या आणि व्यवस्थित प्रकारे भेटणार आहात. नक्कीच एक वेळेस या हॉटेलला आपण व्हिजिट द्या आणि आपण एक वेळेस या भागात या हॉटेलची टेस्ट घ्या. जर तुम्ही एक वेळेस कधी आला तर मी गॅरंटी सांगतो तुम्हाला, जर कधी वारंवार नाही आले तर मग हा माझा शब्द आहे. कारण की किरण धुमाळ केवळ केवळ बिझनेस न करता ते माणसांची माणुसकी जपता, माणसांचं अस्तित्व जपता, माणसांचा नेचर जपता. त्यांच्यामध्ये ती क्वालिटी आहे. त्यांनी काही वर्षापासून तृप्ती हॉटेलच्या माध्यमातून आपल्या आपल्या परिसरातील नागरिकांना चांगल्या प्रकारची सेवा कशी होईल या माध्यमातून आज आपलं अस्तित्व उभं केलं आहे. आणि हॉटेल तृप्ती आज एक ब्रँड तयार झालेला आहे आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील या नाचनवेल गावात.
म्हणून किशोर आणि आजूबाजू परिसरातील नागरिकांना, चिंचोली लिंबाजी नागदेव परिसरातील नागरिकांना विनंती आहे, दिवाळी निमित्त तुम्हाला शुभेच्छा आहेच आहे, पण एक वेळेस आमची किरण धुमाळ यांच्या हॉटेलला नक्कीच भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, पुन्हा तुम्हाला एक सांगायची इच्छा मला इथं की जेव्हा तुम्ही हॉटेल तृप्तीमध्ये येतात तर नक्कीच तुम्ही तृप्त झाल्याचा ढेकर दिल्याशिवाय इथून जाणार नाही, ही गॅरंटी आहे. आणि जर जेवण पसंत आलं तरच पैसे द्यायचे, असता पैसे द्यायचे नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.